सर्वांना प्रथम नमस्कार करतो. ज्यांच्या सेवानिवृत्ती कार्यक्रमासाठी आज आपल्याला लाभलेले अध्यक्ष आदरणीय भाऊ संजू नाना, विटे नाना, आमचे मित्र मधुभाऊ, संजू भाऊ, प्रकाश भाऊ, कदाचित तुम्हाला म्हणजे आज तुम्ही मला पहिल्यांदाच बोलताना पाहिलं असेल. बोलायची खूप इच्छा होती, पण मग काय आता पहिल्यांदाच असं वाटतं भाऊ समोर काय बोलन, काय बोलते ना आपल्याला, पण प्रयत्न करतो. काही चूक झाली तर माफ करा. मनगटे सरांच्या बाबतीत काय सांगायचं हे तुम्हाला कदाचित माहीत नसेल. ते आमचे सोयरे आहेत, नंदू शेलकर आणि ते साडू आहेत. म्हणून आता त्यांच्याबद्दल बऱ्याच जणांनी चांगलं सांगितलं, DR बोलला, प्रकाश बोलला, असं मला वाटतं काही बोलण्यासारखं नाही, पण प्रयत्न करतो. जेव्हाही मनगटे सरांना मी विचारत होतो, का हो सर कुठे आहेत, संध्याकाळी फोन केला, शाळेत आहे, शाळेतून निघालो, सकाळी शाळेत गेलो. म्हणजे ह्या माणसानं 12 घंटेपैकी 12 घंटेचा हिशोब देतो तुम्हाला, 8 घंटे शाळेत जायला 1 तास, यायला 1 तास आणि उरला वेळ तर शेताकडे. सांगायचं असं आहेच भाऊ मला की या माणसानं अतिशय कमी वेळ कुटुंबाकडे दिला. आता हे सर्वांनाच माहिती आहे की आता यांच्या जे आयुष्य असतं प्रत्येक माणसाचं, त्याच्यात 3 पल असतात आणि सर्व्हिसवाल्याच्या आयुष्यात माझ्या मते 5 पल असे असतात. जन्माला येतो माणूस तेव्हा ते जन्माला आलेलं बाळ रडतं, सगळे आनंदित असतं, आई वडील भाऊ असले तर. त्यानंतर लग्न होतं, लग्नात बायको सगळं कुटुंब खुश असतं. तिसरी वेळ येते नोकरी. नोकरी लागली तर माणसाला अगोदर लागली तर म्हणजे बायको नसते. शेवटची वेळ येते, त्यावेळेस बी सगळं घर कुटुंब रडतं, त्याला काहीच कळत नाही. पण यांच्या आयुष्यात एक मधला असा टप्पा आहे भाऊ, सेवानिवृत्त होणे. सेवानिवृत्त म्हणजे काय, हा तर खरं नोकरीचा एक भाग आहे, बदली होणे, सेवानिवृत्त होणे हा नोकरीचाच भाग आहे खऱ्या अर्थानं. पण यात वेगळे पण असं आहे की आता म्हणजे आजकाल नोकरी प्रत्येकालाच माहिती, टिकवणं सोपं नाही, लागणं तरी सोपं आहे. आज त्यांचा 31 30 तारखेचा दिवस असा असेल, कदाचित त्यांना वाटत असेल सुटलो, आणि खरं सगळ्यांनाच वाटतं सुटलो बाबा आपण याच्यातून. पण त्याच्यात आता एक नुकसान म्हणजे फायदा झाला असा ताईंचा की हा माणूस 12 तासापैकी फक्त 2 तास घरी असायचा, म्हणजे फुल बाहेर 50% बाहेर, 50% घरी, पण पगार 100%. ताई, आता असं होणार आहे, 50% पगार, 100% नवरा तुमच्या सोबत राहील. पण तरी चिंता करायचं काम नाही तुम्हाला. 50% जरी तुम्हाला पगार मिळाला, पण आता मुलगी डॉक्टर झाली, मुलगाही होणार आहे काहीच दिवसात, पुन्हा ती भर निघेल. सरांनी आता यापुढे समाजाची सेवा करावी, आईकडे लक्ष द्यावं, मोठे भाऊ आहे, परत कुटुंबाला जतन करावं, कुटुंबाकडे लक्ष द्यावं आणि त्यांना भावी आयुष्य निरोगी लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.